नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील भागामध्ये गाडीमध्ये शिवा आणि आशू चांगलीच मस्ती करतात. सगळे आता रिसॉर्टमध्ये पोहोचतात. रिसॉर्टवाले त्यांचं जंगी स्वागत करतात आणि म्हणतात, प्लीज ह्या गाडीमध्ये बसा. आजी म्हणते, नाही गं बाई, मी नाही बसणार. ती गाडी उलटली म्हणजे माझे हाडकाडं मोडतील. हे आजीच्या बोलण्यावर कीर्ती आणि सुहास जोराने हसायला लागतात. शिवा समजावत असते पण आजी काय मान्य करत नाही. आता चंदन पण सांगतो. देव म्हणते, आजी हे बघ मी पण बसणार आहे आणि तुला काय प्रॉब्लेम आहे? अगं काहीच होत नाही. आता आजी तयार होते, सगळे गाडीतून जातात. आता सगळ्यांना welcome drinks येतं, सगळे घ्यायला लागतात. आजी म्हणते कुणी हात लावायचं नाही. भाऊ म्हणतात, आजी तुम्ही अजिबात काळजी करू नका, अहो welcome drinks आहे. आजी म्हणते, नाही नाही भाऊ, यामध्ये दारू आहे. आता पुन्हा एकदा आजीला सगळेच हसतात, पण शिवा आणि आशू छान समजवतात. देवा म्हणते, आजी हे बघ मी पण घेते, अगं हे खरंच सरबत आहे. आजी म्हणते, होय का? आता एक घोट घेते आणि छान म्हणून हात करते. आता सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात, पण रात्री जेवणासाठी सगळे खाली येणार असतात. लक्ष्मण म्हणतो उर्मिला चल ना. ती म्हणते, हे बघा मी अजिबात खाली येणार नाही. संपदा म्हणते, अगं असं काय करते, चल ना, सगळे वाट बघत असतील. ती ती संपदा एकदा सांगितलं ना, मी इथपर्यंत आले तेच खूप झालं, मी इकडे आलेच नसते तर, पण आले ना. लक्ष्मण म्हणतो, इकडे आली तर मग आता खाली पण चल ना. ती म्हणते, हे बघा प्लीज मला आग्रह करू नका. शिव म्हणते, आजी चल ना जेवायला. आजी म्हणते, नाही गं बाई, आम्हाला इथंच जेवण पाठव. ती म्हणते, अगं भाऊ सीताई सगळे तुमची वाट बघतायत. आजी म्हणते, हां वाट बघतायत, आधी सांगायचं गाडीत बसू नका, गाडी पलटी होईल, सरबत घेऊ नका, त्यामध्ये दारू आहे, आणि नंतर काय आम्हालाच हसायचं. वंदी म्हणते, नको ना शिवा, आमचं लय हसू होतंय. शिवा म्हणते, आई आजी असं काहीच नाही आहे. आणि बघा प्रत्येकाचा कधी न कधी पहिला अनुभव असतोच, आणि तुमचा आज समजा काय फरक पडतो. चंदन म्हणतो, आता शिवा एवढी म्हणती तर चला ना. आणि आई तुम्ही कशाला काळजी करताय, मी आणि शिवा आहे ना तुमच्यासोबत. आजी यायला तयार नसते, पण शिवा आणि चंदन खूप आग्रह करतात. ती म्हणते, ठीक आहे चला मग. इकडे अश्वी जातो आणि म्हणतो, हे काय काकू तुम्ही खाली का नाही आलात? उर्मिला म्हणते, अरे मला भूकच नाही आहे. संपदा म्हणते, डंबो ही खोटं बोलते हां, अरे आम्ही किती वेळचा सांगायचा प्रयत्न करतो पण ऐकतच नाही आहे. अशी म्हणतो, काकू सोड ना आता, अगं गैरसमज आहे सगळे. आणि हे बघ लहानपणी मला आणि संपदाला तू कशी जेवण भरवण्यासाठी घरभर फिरायची, तसं आता मी जेवणाचं ताट घेऊन येईल आणि तुला भरवला. तो आता तिला रूमवर ढकलतो आणि म्हणतो, चल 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 चल. उर्मिला आता मोठ्याने हसायला लागते आणि म्हणते, चल.
ती आणि लक्ष्मण निघून जातात. संपदा म्हणते, thank you Dumbo. तो म्हणतो, अगं ठीक आहे, गैरसमज आहे, होतील दूर आणि आपण त्यासाठीच इथे आलो ना. बावळट कुठली, चल आता. कीर्ती म्हणते, सुहास चल चल चल, आपण मस्त सेल्फी काढूया. ती आता मोबाईल पकडते, तेवढ्यात दिव्या येते आणि म्हणते, माझा फोटो काढतेस? कीर्ती तिला इग्नोर करून तिच्याकडे पाठ करते. दिव्या म्हणते, मग काय खायचं आज? कीर्ती म्हणते, आम्हाला कशाला विचारते? दिव्या म्हणते, तुला कोण विचारते? मी माझ्या बाळाला विचारते. बाळा काय खायचं? कीर्तीचा चेहरा पडतो. तेवढ्यात वंदी आणि आजी येतात. आता त्यांची मस्करी करायची. पुन्हा कीर्ती मूडमध्ये येते. संपदा येते आणि म्हणते, आजी तू मस्त जेवण करा, मग आपण काय म्हणतात ते ते करायला जाऊया. आजी म्हणते, शतपावली? ती म्हणते हां. कीर्ती म्हणते, आजी तुम्हाला माहिती आहे का? पण आजी तिला इग्नोर करून म्हणते, संपदा त्यांना म्हणा वाडा. संपदा म्हणते, आजी इथे बुफे सिस्टीम आहे. आजी म्हणते, म्हणजे काय? कीर्ती म्हणते, संपदा अगं काय तू इंग्लिशमध्ये सांगते, मराठीत सांग ना. सुहास म्हणतो, कीर्ती मराठीत तरी कळेल का? तेवढे सीताई आणि शिवा येतात आणि कीर्तीकडे बघत म्हणते, मी सांगते ना तुला. शिवा म्हणते, सीताई जाऊ द्या ना. बरं आजी तुला काय आणू खायला? आजी म्हणते, ते काय म्हणतेत? सीताई म्हणते, आजी काय विशेष नाही, जायचं आणि आपण आपलं ताट वाढून आणायचं. आजी म्हणते, एवढंच वय? शिवा म्हणते, काही गरज नाही उठायची, मी घेऊन येते. आजी कीर्तीला टॉन्ट मारत म्हणते, आम्ही काय एवढं अडाणी वय, आम्हाला येत नाही, चल आम्ही पण येतो. आता कीर्ती आणि सुहासचं चांगलंच तोंड पडतं. असे नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.